महत्वाचा नवोदयच्या नियमाप्रमाणे मोठा शंभर गुणांचा पेपर आहे. ही परीक्षा शंभर गुणांची आहे, हे आधी समजून घ्यायचं. आपल्याला पूर्णपणे दोन तास वेळ आहे. प्रत्येक अर्ध्या तासाला तुम्हाला बेल होईल किंवा सांगितलं जाईल की अर्धा तास झालेला आहे, त्या नियमानुसारच आपल्याला घ्यायचे. तर या पेपरमध्ये तुम्हाला सुरुवातीला एक्केचाळीस प्रश्न आकृत्यांचे आहेत, नीट लक्षात घ्या आता. आणि हे आकृत्या तुम्हाला व्यवस्थित शांततेत नीट बघून कुठलाही गडबड गोंधळ न करता काळजीपूर्वक निरीक्षण करायचे. आणि ओ एम आर उत्तरपत्रिका जी आहे त्या उत्तरपत्रिकेमध्ये आपल्या उत्तराची नोंद करायची. गोल पण पूर्ण करा, गोल अर्धे ठेवायचे नाही किंवा मोकळं ठेवायचं नाही. एका प्रश्नाचे दोन उत्तर करायचे नाही, ही सवय लावा आता तुमच्यामध्ये की अजिबात चुकता कामा नये, खालीवरी झालं नाही पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत कोणत्याच विद्यार्थ्याला दुसरी उत्तरपत्रिका दिली जाणार नाही. त्यामुळं काम करताना सुरुवातीपासूनच काळजीपूर्वक करायचं आहे. एक ते चाळीस प्रश्न आकृत्याचे आहेत, एक्केचाळीस ते साठ हे गणिताचे आहेत. गणित सुद्धा काळजीपूर्वक वाचा, प्रश्न वाचा, त्याचा अर्थ समजून घ्या, पर्याय बघा आणि वेगवेगळ्या क्रिया करून उत्तर कसं येईल मला हे बघायचं आहे. एखादं गणित अवघड चाललेलं असेल तर थोडं थांबायचं, पुढचं गणित सोडवा, परंतु खालीवरी होऊ द्यायचं नाही, थोडं जागरूकच राहायचं आपण. हा, त्यानंतर उतारे जे आहेत एकसष्ट ते ऐंशी आहेत, उतारे सुद्धा दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचन करा, त्याचा सारांश लक्षात घ्या, विषय लक्षात घ्या, गोष्टीसारखं त्याला समजून घ्या. ते आपल्याला चुकवाचुकवी करतच असतात, ते आपल्याला फिरवत असतात, चुकवत असतात, पण अजिबात विद्यार्थ्यांनी चुकायचं नाही. मग यासाठी आपलं डोकं शांत असणं गरजेचं आहे, नीट वाचन करणं आणि मला शंभर पैकी शंभर गुण कसे मिळतील यावरती प्रत्येकानं लक्ष केंद्रित करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही विद्यार्थ्याला अगोदर पेपर घेतला जाणार नाही. कोणत्याच विद्यार्थ्याचा आपण दहा मिनिटं सुद्धा आधी पेपर घेतला जाणार नाही. पूर्णपणे दोन तास तुम्हाला थांबावं लागेल. त्यामुळे कुणीही भरभर भरभर सोडवायचं नाही. लवकर सोडवले आणि झालं रिकामा अर्ध्या तासातच तर काय उपयोग होणार नाही, जायला पण तुम्हाला मिळणारच नाही. पूर्णपणे दोन तास झाल्याशिवाय कुठल्याच विद्यार्थ्याला सोडलं जाणार नाही. थोड्याचं भान ठेवायचं आणि पूर्णपणे दोन तास पेपर द्यायचा आहे. आलं का लक्षात? परीक्षेसंबंधी या सूचना लक्षात आल्या असतील सगळ्याला आता. आणि शांततेत काम करायचं, अगदी प्रत्येक प्रश्नाला संघर्ष करायचा आहे. ठीक आहे, करा.